हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला सकाळी ना पाच वाजता उठले होते, पहाटे स्वयंपाकाला लागली होती. तर आज दसरा, तर सगळ्यात पहिले सगळ्या माझ्या गोड यूट्यूब फॅमिलीला तर दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता माझी ना डाळ वगैरे पण शिजून झालेली होती, तर मग सारासाठी मी त्याचं पाणी वगैरे काढलं. आणि एका साईडला आहे ना खिरीचीही तयारी चालू होती. तर आता तांदूळ आहे ना शिजण्यासाठी पाण्यामध्ये टाकलेले होते आणि आता त्याचं खोबरं वगैरे ते सगळं काही मी आता भाजून घेणार आहे. तर थोडक्यात तुम्हाला दाखवते, तर डिटेलमध्ये कोणतीच रेसिपी घेतलेली नाही आहे. तर मग एका साईडला आहे ना तोपर्यंत दूध तापत ठेवलं, तोपर्यंत भरपूर भांडे निघतात. स्वयंपाक म्हटलं की भरपूर काही पदार्थ, पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की भांडे खूप निघतात. तर मग म्हटले दो सगळे गॅस आता भरलेले होते तोपर्यंत म्हटले भांडे वगैरे घासून घेऊ, म्हणजे काम पटपट आवरून जातं. आणि आता थोडंसं उजडलं पण होतं, कारण घरातले थोडेसे काम आवरून आणि डाळ वगैरे भात वगैरे पण झाला होता. खिरीची आता तयारी चालू होती आणि आता भांडे वगैरे घासून घेते, त्यानंतर लगेच खीर वगैरे टाकते. तर आजच्या दिवशी उपवास सोडले जातात आणि माझेही उठता बट बसता उपवास होते, म्हणजे उठायच्या दिवशी आणि जेव्हा घट बसतो त्या दिवशी उपवास पकडायचा असतो. आणि दसरा म्हटले की फुलांचे म्हणजे हार बनवायचे असतात, भरपूर काही कामं असतात. चला तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि दसऱ्याच्या दिवशी छान अशी खरेदी पण केलेली आहे, तर काय केलेली आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येईल, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, तर आता खिरीमध्ये दूध टाकलं मी, तर दूध वगैरे तापून घेतलेले होतं आणि इकडे खोबरं पण आहे ना साजूक तुपामध्ये भाजलं गेलं होतं, ड्रायफ्रूट वगैरे वगैरे सगळं काही भाजून घेतलं आणि वरतून सगळं आता ड्रायफ्रूट आणि खोबरं वगैरे टाकून दिलं. आणि हे बघा खीर अशी छान मस्त, जास्त काही आपल्याला घट्ट नव्हती करायची, कारण पोळीसोबत थोडीशी पातळच हवी ना खीर. आणि त्यानंतर त्यामध्ये ना वेलची पूड वगैरे टाकली. त्यानंतर हे बघा साखर, हे सगळं काही मी अंदाजेनुसारच टाकलेले आहे, डिटेलमध्ये कोणतीच रेसिपी घेतलेली नाही आहे, कारण भरपूर काही कामं करायचे असतात. तर बाहेर पण रांगोळी वगैरे अजून काढण्याचं बाकी होतं. म्हटले पहिले सगळं काही स्वयंपाक करून घेऊ असं, आणि त्यानंतर मग बाकीची कामं आवरता येतात. सण म्हटले की खूप सारे कामं असतात घरामध्ये, भरपूर काही तयारी करावी लागते.
तर आता आहे ना मी ना बाकीचे ग म्हणजे आता भरपूर असं स्वयंपाकाचे तर फक्त पोळे आणि तळणच बाकी होतं. आणि म्हणजे पुरणपोळीचा पो पुरण वगैरे पण मी घासून घेतलं. आणि हे बघा दारामध्ये छान असं तोरणाची रांगोळी काढली आहे, शुभ दसरा नाव पण काढलेलं होतं. इकडे मस्त पान काढलं होतं, आपट्याचं पान असतं ना ते, आणि त्यामध्ये नथीचा आकार दिलेला होता. आणि आज हळदीचं लेपन केलं, आज गुरुवार पण होता आणि आज दसरा पण होता. आणि मग मी ना थोडंसं हळदीचं लेपन वगैरे केलं आणि छान मस्त साडी घातली. आणि आता पुरणपोळी करायला घेतली. पुरणपोळी पण खूप छान मस्त टम्म फुगली होती, छान झाल्या पुरणपोळ्या. तर त्यामध्ये ना म्हणजे कण कणिक भिजवताना मी थोडीशी हळद टाकली होती, त्याने ना छान मस्त कलर कलर येतो असा पोळीला. आणि सारण पण आहे ना, जे पुरणाची डाळ असते त्यामध्ये पण मी साखर टाकली होती, गूळ न गूळ नव्हता वापरलेला. आणि त्यामध्ये आपण पुरण जेव्हा करतो नाही का, तर साखर वगैरे टाकतो, त्यामध्ये पण वेलची पूड टाकायची, म्हणजे छान पोळीला पण स्वाद येतो. आणि आज आईने म्हणजे आईंना नव्हतं करायचं प म्हणजे स्वयंपाक वगैरे, तर त्यामुळे मग आज सगळा स्वयंपाक पुरणपोळीचा मी केला नाही, तर नेहमी आई पुरणपोळी करत असतात, त्यांना खूप छान जमते आणि मलाही छान जमली आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर म्हणजे आपले जिथे पण शेतीमध्ये मंदिर असतात, आपल्या घराच्या आजूबाजूला जेवढे मंदिर असतात ना तिथे सगळीकडे नैवेद्य दिले जातात. आणि जेव्हा घटस्थापना के करतो ना त्या दिवशी पण आहे ना आपण जिथे जिथे घट बसवतो तिथे सगळीकडे आपल्याला नैवेद्य द्यायचे असतात. तर माझे असे अकरा नैवेद्य पण तयार करून झाले, पुरणपोळ्या पण झाल्या. आणि त्यानंतर मी आम्ही आलो होतो गावामध्ये तर फुलं घेण्यासाठी. हे बघा भरपूर आज फुलांचा बाजार भरलेला होता, भरपूर दिवाळीच्या दिवशी आणि दसऱ्याच्या वेळेस भरपूर फुलं येतात विकण्यासाठी. आणि फुलांचा भाव आहे ना म्हणजे जाळी दोनशे रुपये जाळी होती. तर आम्ही ही एक जाळी घेतली, तरी ते हार पण बनवून देत होते, पण हार थोडेसे म्हणजे आपण पण घरी करू शकतो. तर म्हटले जाळीच घेऊ आणि आम्ही दरवर्षी घरी हार करतो आणि असे सुट्टे फुलंच घेतो. हे बघा फुलं पण खूप फ्रेश होते आणि मोठे मोठे होते. तर मग दोनशे रुपये जाळीने आम्ही एक जाळी घेतली फुलांची इथनंच. आणि त्यानंतर घरी येऊन मग दुपारी सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर मग फुलांचे हार बनवले, ते पण के तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, तर नक्की बघा व्हिडिओ. आणि हे बघा तर गणपती बाप्पांचं जिथे मंदिर आहे ना गावामध्ये तिथेच राहतात. आणि त्यानंतर आता पोळ्या पण झाल्या होत्या, फक्त तळण बाकी होतं, कारण म्हटले तळायला भजे वगैरे आपण गरम गरमच तळू असं. मग आता नैवेद्य पण भरायचे होते, तर मग आता कुरडई वगैरे आणि नैवेद्यासाठी थोडेसे भजे तळून घेतले. आणि त्यानंतर मग आरती वगैरे झाल्यानंतर मग आमच्यासाठीच गरम गरम भजे वगैरे तळले, उपवास सोडला. आणि त्यानंतर आज घट पण हलवायचा असतो ना, तर हे बघा तर शुभ दसरा. तर कशी वाटली रांगोळी कमेंटमध्ये नक्की सांगा. हळदीचं लेपन पण छान मस्त दिसतंय ना, उमरटा खूप सुंदर दिसत होता आणि घरामध्ये पण खूप छान वातावरण झालं होतं. आणि मिस्टर आहे ना गाड्या वगैरे धुवत होते खाली, तर मग खाली बोरचं पाणी आहे ना, मग तिथे गाड्या वगैरे त्यांचं धुणं चालू होतं, कारण आज आपल्या लक्ष्मीची पूजा करायची आणि रात्री ओवाळायचं वगैरे आणि स्वच्छ सगळं काही घर पण नीटनेटकं ठेवायचं सण असला की, आणि आपल्या गाड्या वगैरे पण धुवून वगैरे ठेवायच्या. आणि हे बघा आता मी पुरणाचे दिवे केलेले होते, तर कसे केले ते तुम्हाला नंतर जरा दाखवते.
गणपती बाप्पा मोरया. करता दुःखहर्ता विघ्नाशी, निर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्नखचित राज गौरी कमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडता मुकुट शोभ शोभरा, रुणझुणी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा पायी सदना, संकष्टी पावावे व्हावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती वक्ती राजमूर्ती दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय गंगे दुर्घट बारी संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वाणी वारी जन्म मरणाते वारी हारी पडलो पाता.
आणि मी देवघरासमोर पण अशी फुलांनी मस्त रांगोळी काढलेली होती. कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. तर आता नैवेद्य वगैरे पण दाखवला आणि आरती पण झाली. आणि आता मिस्टर घट वगैरे हलवतील आणि थोडंसं नारळ थोडंसं फोडतील. त्यानंतर रात्री आज तळी पण भरली जाते. हे बघा नैवेद्य वगैरे दाखवला होता आणि आपलं अजून अखंड दिवस चालूच होता. तर नऊही म्हणजे दहा दहाही दिवस छान मस्त आपला अखंड ज्योत चालूच राहिली. आणि कडकण्यांची माळ पण अशी बांधव बांधली मी, सकाळीच बांधलेली होती. आणि इकडे साजूक तुपामध्ये पण दिवा लावला होता. देवघरही छान मस्त सजवलं होतं. देवघरही खूप छान दिसतंय ना. चला देवीची आरती वगैरे झाली, नैवेद्य पण सगळ्या देवांना मामा द्यायला गेली आता बाहेर आणि त्यांना वे-, यायला वेळ लागणार आहे. तर आता आईन मी उपवास सोडून घेते. चला मिस्टरांना पण थोडासा, अ, नाश्ता वगैरे दिलाय खायला, मग ते लेडीज जेवणार आहे. आता आम्ही उपवास सोडतो. एक जाळीमध्ये पण भरपूर फुलं येतात आणि जे आपटाचे पानं होतात ना ते पण दहा रुपयाला जुडी भेटते. आणि आजच्या दिवशी त्यांचा मान असतो. आंब्याचे पण पानं आणलेले होते आणि जे म्हणजे आपट्याचे पानं असतात ना ते सोनं म्हणून रात्री देवांना आणि सगळ्या घरातल्यांना दिले जातात. आणि हे बघा सई सगळ्यांना सांगत होती की आता आम्ही हार करायला बसलोय, पण बाहेर आहे ना थोडासा गाड्यांचा आवाज येत होता त्यामुळे मग म्यूट केलं आहे. आणि इकडे मिस्टर आणि मी आता हार बनवतोय. आणि हे बघा आपली सईची थोडीशी मजाक हशी मजाक तिची चालूच असते. आणि बघा तिचं हे खेळणं तर काहीतरी वेगळंच काही ना काही करत असते. आणि फुलांच्या पाकळ्या घ्यायची आणि पप्पांवर टाकायची तिच्या. तर चला आता आम्ही दोघंही हार करतो. आणि मी खूप छान मस्त तोरण केलं होतं दरवाजासाठी, तुम्हाला दाखवतेच. मस्त असं आहे ना थोडंसं, अ, रील बघता बघता सापडलं आणि मग मी थोडीशी आयडिया वापरून केलं. हे बघा, तर छान वाटतंय ना मस्त. खाली असे ना आंब्याचे पानं लावलेले होते आणि मिस्टर म्हणत होते छान झाले, असं छान दिसतंय. आणि चला तर आता आहे ना घरातल्या कामं आवरायची होती, त्यामुळे मग मी साडी म्हणजे ड्रेस घातला होता आत्ता. आणि हे बघा सईचं चाललं होतं तिच्या पप्पांवर पाकळ्या करणं, पा फुलांचे पाकळ्या करून टाकण्याचं काम. आणि फुलं खूप झाली होती. तर मी हे बघा मी सगळं असे खिडकीला पण आहे ना जशा छोटी मोठी छोटी मोठी माळ लावल्या आणि इथे खाली पण कॅन्डल लावल्या. खूप छान वाटत होतं घर घरामध्ये असं सणासारखं. नाही तर आत्ताचे सण सण आला तरी वाटत नाही की सण आहे, पण छान मस्त आम्ही सगळे काही सेलिब्रेट करतो. आणि सगळ्या देवांना पण हार बनवले होते. इथं आमच्याकडे ना विठ्ठलाची ही फोटो फ्रेम आहे, तर ही माझ्या लग्नामध्येच आलेली आहे. तर मग तिला पण हार बनवला घातला देवघराला आणि ते छान मस्त सगळं फुलांनी असं सजवलं होतं. पूर्ण घर खूप छान दिसत होतं. आणि आपल्या प्रवेशद्वाराला पण मी ना मस्त तोरण लावलेले आहे, तुम्हाला पुढे दाखवतेच. आणि आता पहिले आपल्या घरच्या लक्ष्म्या, तर आपल्या गाड्या, तर आजच्या दिवशी ना आपल्या गाड्यांना वाहनांना पण पूजलं जातं. तर मी इथे तर आमच्या तिघांच्याही गाड्या आहे ना लाईनीत लावल्या. आणि सईची ही छोटीशी गाडीला आंघोळ सकाळी धुतलं वगैरे मस्तपैकी हार केला, पण तिची गाडी काही खाली आणली नव्हती. मग म्हणते मी तुझ्याच गाडीवर बसते, मस्त गाडीवर बसली माझ्या. आणि हे बघा आता मी ना सगळ्यांना गाड्यांना ओवाळून घेते. आणि छान मस्त मी पण तयार झालेली होती मस्त छा म्हणजे ही साडी ना मी मागेच आणलेली होती, तर तीच वेअर केली. छान मला ही साडी खूप आवडते आणि म्हणून मी घालत असते. आणि कलर पण खूप सुंदर आहे ना साडीचा. आणि आपल्याकडे आता दिव दिवाळीनिमित्त खूप छान मस्त अशा आहे ना साड्या आलेल्या आहे. तर उद्या व्हिडिओ येईल तर नक्की बघा, खूप सुंदर साड्या आहे.
धर आतुला देऊन ये बे.
तुला मला
हम्म. आ तुला बाळाला दोन तीन दे.
धर. कोणाला धर ना मग.
बाळाला.
हे घे, चेन कर. हा गो माझे बाबा ग बाय.
अरे बापरे पोऱ्या, धर धर सई, धर तुला.
धर सई तुला.
धर प्रियंका, काय म्हणते?
सोनं घ्या, सोन्यासारखे राहा.
हम्म.
जवळ करा ना.
तर किती तोळ्याची होईल एवढ्यात?
पाच सहा तोळ्याची.
धर.
बाई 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 बाई, लय गुणाचं वासरू आहे ग माझं.
अरे लय हुशार पोरगी. चल, आपलं आपलं दिलं का तू बाळाला?
दे मला. दे.
धर तुला,
आता किती
तुझं
धर धर धर.
किती?
थांब, नको नको टाकू.
दुधीला बिया दोन दोन बोलले दोन त्यांच्या तुक
आत्तू कधी आत्तूकडं. हा, त्यांच्या आत्तूकडे दे, आत्तू ठेवायला त्यांच्या आत्तू. हा, इधर ये पण देऊन टाक ठेवायला आत्तू.
ठेव.
बरं.
तुझं बी झोपून ठेव.
बरं.
एक.
सई पोरी आजीला द्यायला.
गंज मोठा लावला प्रियांका.
सोनं घ्या, सोन्यासारखे राहा.
तुम्ही पण तुमचंच तुम्हाला
जरा तुम्ही किती तोळ्याची पोत करा जरा एवढं.
तिनं लय सोनं झालं आपलं, हे सोनं आपलं.
ग बाई. शिव, हॅपी दसरा. अंशू मामी, तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तेव्हा ती नवीन जोड आले पा.
तुम्ही सोबत चाललंय का?
हो, चला येता का कोण?
ते आम्हाला भेटले तर आम्ही पण देवीला चाललोय.
हा का?
हा.
<laughs> मला वाटलं तुम्ही.
चला सोबत जाऊ.
चला आपण सोबत जाऊ का रे? न्यू शूज घेतले का दसऱ्या मुहूर्तावर?
पण आम्ही दर्शन आम्ही दर्शन नाही करणार आहे,
नाही,
आम्ही पण दर्शन नाही करणार आहे, गर्दी आहे.
कारण की आज खूप सारी गर्दी असणार आहे.
दसऱ्याच्या मोर्तावर नाही घेतले,
नऊ दिवस देवीचं दर्शन घेतलंय, दसऱ्याच्या दिवशी खूप सारी गर्दी असते.
फक्त मजा करायची का
दसऱ्याच्या मोर्तावर नाही घेतले, हरवले.
मग रे बाई?
आपण होडीत बसू.
बसू ना ये पोर.
मामा नाही बसती, मामा नाही बसती.
हा मामा पशी राहतील, आपण मग सगळे बसू होडीत, बसू आपण होडीत.
तुम्हा सर्वांना हॅपी दसरा मामी.
नाही, पहिले दिवाळीच्या दिवशी.
बाय.
मामा, तुला दसऱ्याच्या खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण. तुला माहिती आहे का साक्षी, मी मस्त व्हाईट शर्ट घाल.
तर आम्ही सगळे काही ए टी एम पाशीच जमलो, कारण इथे ना फोनपे चालत नाही, सगळ्यांना कॅश काढायची होती. सौरभ भाऊ आम्ही निघालो होतो आणि मामा मामी पण आम्हाला भेटले. मग आम्ही सगळे सोबत गेलो यात्रेमध्ये. आणि हे बघा मोठे मोठे खूप पाळणे. आणि आम्ही मागेही दोनदा गेलो ना तरीही आम्हाला बसता नाही आलं, कारण सई असायची सोबत. कारण सईला घेऊन मोठ्या पाळण्यांमध्ये आपण आम्ही बसलो नसतो, कारण लहान मुलं घाबरतात. आणि त्या दिवशी तिला आम्ही स म्हणजे म्हणत होती की यामध्ये बस सई, त्यामध्ये बस. कसं वर्षातून एकदाच असते ही यात्रा. आणि तिला मी म्हणत होते अगं सई बस बस, अजिबात ऐकत नव्हती, ती घाबरत होती. आणि आज अंशूसोबत होती ना तर प्रत्येक याच्यात मला याच्यात बसायचे त्याच्यात बसायचे, एकदम हौशीने बसले आणि अजिबात रडली वगैरे काहीच नाही. तर ती तर मामाकच होते, मामाने मामा अंशू सई आणि सईला मामाने सांभाळलं, त्यांना त्यांना बसवलं वगैरे त्यांनी. आणि आम्ही इकडे आम्ही चौघंजणं पाच जणं मस्त मजा करत होतो. इकडे सईचे पप्पा होते आणि यामध्ये म्हटले मी व्हिडिओ नाही काढणार, मग त्यांनी सगळं शूट घेतलं. आणि आम्ही पहिल्यांदा मागच्या वर्षी यामध्ये बसलो होतो, इतकं घाबरलो होतो, म्हटलं ह्या वर्षी
ए, कुठं लागले ते चप्पल
तर खूप मजा आली. आणि हे बघा शिव मस्त इथे बसला होता. तर आम्ही ज्या होडीमध्ये बसलो ना ती मोठी होती आणि ही छोट्या मुलांची. आणि सई अंशू पण रेल्वेमध्ये बसलेल्या होत्या, तर त्यांनाही मजा येत होती. आणि बघा गर्दी किती आहे. चला तर खूप यात्रेमध्ये मजा आली. तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे नेक्स्ट पार्ट बनवला आहे. व्हिडिओ जत्रेमध्ये कोण कोण भेटलं, त्यानंतर कुठे गेलो, सगळं तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये बघायलाच भेटेल. त्यामुळे चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.